नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यामध्ये चहापत्तीचा वापर केल्याने 100% वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता पावसाळ्यात चहापत्तीचा वापर केल्याने 100% वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. पण अशी कोणती ती शक्ती असते चहापत्तीमध्ये, असं कोणतं तत्व आणि घटक असतो चहापत्तीमध्ये की चहापत्तीचा वापर पावसाळ्यात केल्याने आता 100% वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. चला बघूया. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा पावसाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन कमी होण्यामागचं कारण काय ते समजून घ्या. तर बघा मित्रांनो, पावसाळ्यामध्ये वातावरणातील जो गारवा असतो त्यामुळे आपल्या कोंबड्यांच्या शरीरातील तापमान हे कमी झालेलं असतंय आणि यामुळे गरमी कमी असल्या कारणास्तव शरीरामध्ये कोंबडी कोंबड्या सोबत त्या ठिकाणी क्रॉसिंग करू शकत नाही आणि म्हणून मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पावसाळ्यात अंड्याचं उत्पादन कमी मिळतंय. परंतु ही समस्या या वर्षी आपल्याला उद्भवणार नाही, कारण पावसाळ्यामध्ये कोंबडीच्या शरीरातील गरमी वाढवण्यासाठी आपण चहापत्तीचा वापर करू शकतात. हो मित्रांनो, जर आपण चहापत्तीचा वापर केला तर 100% आपल्या गावरान कोंबड्यांच्या शरीरातील उष्णता वाढणार. कारण मला सांगा मित्रांनो, जेव्हा आपण पावसातून भिजून येतो किंवा आसपासच्या वातावरणामध्ये आपल्याला गारवा जाणवतो त्यावेळी त्या काळी आपण काय करतो, चहा किंवा कॉफीचा आस्वाद घेतो. मग आपल्या शरीरात गरमी वाढवण्यासाठी जर आपण चहापत्तीचा वापर करत असू तर ही चहापत्ती मग आपल्या गावरान कोंबड्यासाठी पावसाळ्यामध्ये अमृततुल्य होणार. पावसाळ्यामध्ये ही संजीवनी बुटी झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा मित्रांनो, आता या चहापत्तीचा वापर आपण कोंबड्यांमध्ये केला, कोंबड्यांनी त्या चहापत्तीचं सेवन केलं तर लक्षात घ्या मित्रांनो, कोंबड्याच्या शरीरातील उष्णता वाढणार, ज्यामुळे कोंबडीकडे कोंबडा आणि कोंबड्याकडे कोंबडी आकृष्ट होणार, एकमेकामध्ये इंटरसेक्शुअल ऍक्टिव्हिटी वाढणार आणि यामुळे मित्रांनो आपोआप आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन 4-8 दिवसात वाढणार. मग तुम्ही म्हणत असाल सर चहापत्ती काय स्वस्त मिळत नाही, ती पण 400-450 रुपये प्रति किलो आहे. मला सांगा विकतची आणून द्यायचे का हो? अजिबात नाही. तुमचे जे मित्र त्या ठिकाणी हॉटेल चालवतात, चहाचा ठेला चालवतात किंवा चहाचा गाडा चालवतात, त्यांच्यापाशी जा, त्यांच्याकडे उरलेली जी चहाची पत्ती आहे ती आणा. आणल्यानंतर प्रति दिवस प्रति कोंबडी 20 ग्राम आपण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात द्या. यामुळं कोंबडीच्या शरीरातील गरमी वाढवण्यास मदत होईल आणि एकदा कोंबडीच्या शरीरातील गरमी सातत्यपूर्ण आपण ठेवली तर या पावसाळ्यात आणि भविष्यातील हिवाळ्यात या छोट्याशा उपायामुळं आपण 100% आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवू शकणार. मग मला सांगा मित्रांनो, जी गोष्ट तुम्ही 0 रुपयात करू शकतात, ज्या गोष्टीमुळे कोणताही दुष्परिणाम नाही, ज्या गोष्टीमुळे 100% आपल्या गावरान कोंबडीचा अंडे उत्पादनामध्ये वाढ दिसून येणार, मग हा उपाय आपण करणार का नाही? तर 100% करणार. ज्यांना या पावसाळ्यात आणि येणाऱ्या हिवाळ्यामध्ये या ठिकाणी मोफत गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवायचंय त्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना मी एकच विनंती करतो, मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, कृपया आपण या ठिकाणी पावसाळ्यात आणि हिवाळ्यात अंडे उत्पादन वाढवण्यासाठी जी उरली सुरली हॉटेलमध्ये चहापत्ती असते ती प्रति दिवस प्रति कोंबडी 20 ग्राम द्या आणि मग बघा मित्रांनो, मोफत केलेल्या या उपायामुळे अंडे उत्पादनात वाढ होते अथवा नाही. एकीकडे तर अंडे उत्पादन वाढेल मित्रांनो, पण हा असणारा जो मोफतचा उपाय यामुळे खाद्य खर्चात सुद्धा बचत होईल हे वेगळं सांगायला नको. त्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता की चहापत्तीचा वापर जर पावसाळ्यात केला तर 100% वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. हा उपाय आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार तर तात्काळ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या.
यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.